प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेवो. प्रियानो, आपण आता शेवटच्या दिवसामध्ये आहोत. ज्या भविष्यवाणी पूर्ण व्हायच्या आहेत, पुष्कळ भविष्यवाणी पूर्ण झालेल्या आहेत. स्वर्गरोहणासाठी ज्या भविष्यवाणी पूर्ण पूर्ण व्हायची आवश्यकता होती त्या पूर्ण झालेल्या आहे. आता कधी पण जे आहे ते आपलं स्वर्गरोहण होऊ शकतं. आणि स्वर्गरोहणानंतर जे आहे पृथ्वीवर क्लेशाचा काळ होणार आहे आणि तो क्लेशाचा काळ जो आहे तो सात वर्ष असणार आहे. याचा उल्लेख प्रकटीकरणामध्ये आणि याचा उल्लेख डॅनियलच्या पुस्तकामध्ये केलेला आहे. आणि त्यानंतर जे आहे क्लेशाचा काळ तर शेवटी येशू ख्रिस्ताचं आगमन होईल, ज्याला आपण म्हणतो सेकंड कमिंग ऑफ जीसस. आणि त्याच्यानंतर जे आहे आर्मेगेडॉनची लढाई होईल आणि आर्मेगेडॉनची लढाईनंतर येशू ख्रिस्ताचं हजार वर्षाचं राज्य जे आहे या पृथ्वीवर स्थापित स्थापित होईल स्थापित होईल. आणि त्यानंतर हजार वर्षानंतर जे आहे मोठे पांढरे सिंहासन, म्हणजे ज्याला आपण म्हणतो न्यायाचा दिवस. आणि त्यानंतर जे आहे न नवीन पृथ्वी आणि नवीन आकाश निर्माण होईल. प्रियानो, तर आज आपण शेवटच्या दिवसात जगत आहोत. ज्या घटना आज आपण बघतोय चहूकडे आणि पवित्र शास्त्रामध्ये जे आपल्याला भविष्यवाणी दिलेल्या आहेत यावरून आपल्याला समजतं की आपण शेवटच्या दिवसात येऊन पोहोचलेलो आहोत. प्रियानो, येशू ख्रिस्ताचं दुसरं आगमन जे आहे हे दोन भागामध्ये होणार आहे. पहिलं म्हणजे पहिला भाग म्हणजे रॅप्चर, ज्याला आपण म्हणतो स्वर्गरोहण, आणि दुसरा भाग जो आहे तो म्हणजे येशू ख्रिस्त जो आहे तो येरुशलेममध्ये येणार आहे. प्रियानो, स्वर्गरोहण आणि येशू ख्रिस्ताचं जे दुसरं जे आगमन होणार आहे येरुशलेममध्ये, या दोन्हीमध्ये ह्या दोन्ही वेगळ्या घटना आहेत आणि दोन्हीमध्ये खूप फरक आहे. पुष्कळ ख्रिस्ती लोकांना वाटतं की हे हा हे एकच घटना आहे. नाही, या दोन वेगळ्या वेगळ्या घटना आहेत. स्वर्गरोहण आणि येशू ख्रिस्ताचं दुसरं आगमन येरुशलेममध्ये, या दोन्हीही भिन्न भिन्न घटना आहेत.
प्रियांनो, पुष्कळ ख्रिस्ती लोक भविष्यवाणीवर विश्वास ठेवत नाहीत. पुष्कळ ख्रिस्ती लोक जे आहेत ते रॅप्चरवर विश्वास ठेवत नाहीत. त्यांना वाटतं की ह्या ह्या ज्या आहेत या या होणार नाही आहेत. काय काय ना वाटतं की या सर्व ज्या घटना ते झालेल्या आहेत. काय ना वाटतं की या घटना ज्या आहेत त्या आध्यात्मिक रीती होणार आहेत. पुष्कळ जण जे मेनलाईन चर्चेस आहेत ते ह्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. पण तुम्हाला माहिती पाहिजे की पवित्र शास्त्रामध्ये वीस टक्केच्या जास्त तीस टक्केपर्यंत जे आहे ते भविष्यवाणी आहे. येशू ख्रिस्ताच्या पहिल्या आगमनाची भविष्यवाणी केली गेली होती, यशायाने केली होती, जखऱ्याने केली गेली होती. आणि तुम्हाला माहिती आहे की येशू ख्रिस्त आला होता. दोन हजार चोवीस वर्षाचा अगोदर येशू ख्रिस्त आला होता. आता येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनाची भविष्यवाणी दिलेली आहेत. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, येशू ख्रिस्ताचं दुसरं आगमन दोन भागामध्ये होणार आहे. पहिला भाग म्हणजे आहे स्वर्गरोहण. स्वर्गरोहणामध्ये जे आहे येशू ख्रिस्त जे आहे तो पृथ्वीवर आपले पाय ठेवणार नाहीये, तो स्वर्गातून खाली उतरेल, पण आपण जे आहे आपल्याला वरती घेतलं जाईल आणि ढगामध्ये आपण येशू ख्रिस्ताला भेटू आणि तिथून आकाशामध्ये येशू ख्रिस्ताला भेटू आणि तिथून येशू ख्रिस्त आपल्याला वरती नेईल स्वर्गामध्ये. पण जे दुसरं आगमन जे येरुशलेममध्ये होणार आहे, येशू ख्रिस्त जो आहे तो येरुशलेममध्ये येणार आहे, तो जैतुनाच्या पर्वतावर येणार आहे आणि आणि तेच पर्वतामधून येशू ख्रिस्त जो आहे तो वरती स्वर्गामध्ये गेलेला होता, आता तो जे आहे ते तिथंच येणार आहे. तर ह्या दोन भिन्न घटना आहेत, स्वर्गरोहण आणि दुसरं आगमन.